नमस्कार मंडळी, Rahate Kaki या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. नारळाच्या झाडातून वाहणारा वारा, चुलीवर ठेवलेला तवा आणि घरभर पसरलेला घावण्याचा सुगंध हीच तर खरी आपल्या कोकणाची ओळख आहे. चला तर आपण आता घावणे बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आता यात मुख्यत्वे लागतं ते तांदळाचं पीठ. आता हे तांदळाचं पीठ असतं ते तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून असं थोडंसं जाडसर असं दळून आणायचं आणि तेल, पाणी, मीठ आणि चटणीसाठी लागणारे साहित्य खोबरं, मिरची, कोथिंबीर, लसूण आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि मोहरी. पारंपरिक पद्धतीने घावणे बनवण्यासाठी असा विशेष असा तवा वापरला जातो, याला भिड कावीळ असं म्हणतात. चला तर आता आपण घावण्याचं पीठ तयार करूया. त्यासाठी आपण घेतोय एक वाटी तांदळाचं पीठ आणि त्यातच दीड वाटी पाणी आणि आता हे पीठ थोडंसं मीठ, चवीप्रमाणे मीठ. पिठामध्ये अशा गुटळ्या मोडून इतपत पातळ होईल असं पीठ तयार करून घ्यावं. चला तर आपण बनवूया. तर हे जे भीड आहे ते चांगलं गरम करून घ्यायचं. पाण्याचा हपका मारून तवा तापलाय की नाही ते पाहावं. आता आपण तेल लावणार आहोत आणि हे स प्रत्येक वेळेस करताना हे असं ढवळून घ्यायचं, म्हणजे पीठ खाली बसतं, त्यामुळे प्रत्येक वेळेस टाक टाकताना असं ढवळून घ्यायचं. आता यावर आपण झाकण ठेवून दोन मिनिटं थांबणार आहोत. आता झाकण काढून बघूया आपण. पुन्हा थोडंसं तेल घालूया. ही सगळी जाळी पडली पाहिजे घावण्याला, नंतर आपण परतूया. आता हे साईडने आपण कडा सोडवून घेऊया. आता याला परतूया.
अशा प्रकारे आपण आता हे सगळे घावणे तयार करूया. घावणे हे विविध पदार्थांबरोबर खाल्ले जातात. विशेषतः गावी गरमागरम घावणे चहाबरोबर खाल्ले की खूप छान लागतात. तसेच हिरवी चटणी, शिवाय नारळाचं दूध काढून त्यात गूळ घालून, वेलची घालून त्याच्या त्यासोबतही घावणा खाल्ला जातो. अगदीच काही नसेल तर लहान मुलांना घावण्यावर साखर घालूनही खायला देतात. घावण्यासोबत खायला बनवूया हिरवी चटणी. आता आपण एक खोबरं घेऊया. खोबरं, कोथिंबीर, दोन पाकळ्या लसूण आणि मिरच्या. मला आवडत असेल त्याप्रमाणे तिखट मिरची घ्यावी आणि थोडं मीठ, चवीप्रमाणे मीठ. आणि हे थोडं बा पाणी घालून हे बारीक वाटून घेऊया. ही चटणी आपण ह्या भांड्यात काढूया. त्या चटणीसाठी आपण थोडी फोडणी करूया. तेल तापू द्यायचंय. कढीपत्ता घालूया, मोहरी. मोहरी तडतडली, आता आपण गॅस बंद करूया आणि ही गरम फोडणी आपण चटणीवर घालूया. मंडळी, कमी साहित्यात आणि अगदी झटपट होणारा कोकणातील पारंपरिक घावणे हा पदार्थ तयार आहे. आम्ही केलेला पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Rahate Kaki या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.